नमस्कार, मी Nisha खोचरे खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Mi annpurna Nisha आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर श्री स्वामी समर्थांचा फोटो ठेवलेला आहे, त्याच्यावर जाऊन क्लिक करा, तुम्हाला माझ्या छान छान रेसिपीज बघायला भेटतील. तर मैत्रिणींनो, आज मी कोणतीही भाजी किंवा आमटी किंवा दुसरं काहीही दाखवत नाही आहे. तर आज मी दाखवत आहे माझ्या मुलांचा खूप दिवस हट्ट होता की आई काहीतरी कर म्हणून, तर मी आज त्यांच्यासाठी बनवत आहे मोमोज, व्हेज मोमोज. असंही मुलं कोबीची भाजी खायला कंटाळा करतात, गाजर खायला कंटाळा करतात, सिमला मिरची पण खायला कंटाळा करतात. मग त्याच्यासाठी आपण काय करायचं, हे सगळं एकत्र करायचं. ही आहे कांदा पात, कोथिंबीर, आलं, लसूण, कोबी, सिमला मिरची आणि किसलेलं गाजर, हे सगळं आपण एकत्र करायचं आणि त्यांना छानसं काहीतरी वेगळं, म्हणजे मोमोज तर मुलांना खूप आवडतात, बाहेर गेले की सांगतात की आपण घेऊया, पण आपण देत नाही बाहेरचं, तर आपण घरात त्यांना करून देऊया. म्हणून हे बघा, मी आज बनवत आहे व्हेज मोमोज. त्याच्यासाठी लोखंडी कढई लागते, पण लोखंडी कढई माझ्याजवळ अवेलेबल नसल्यामुळे मी आता हीच कढई ठेवली आहे, कारण त्या दुसऱ्या कढईमध्ये एवढं व्यवस्थित होणार नाही, कारण की त्याला थोडं स्मोकी फ्लेवर लागतो म्हणून. तर आता मी याच्यामध्ये असं तेल टाकते. तेल टाकलं आहे, तेल सगळीकडे असं पसरून घ्यायचं. सगळं पसरून घ्यायचं आणि काय करायचं, गॅस फुल ठेवायचा. हे हा कोणतेही अशा प्रकारचे पदार्थ करताना आपल्याला गॅस फुल गॅसवरच करावं लागेल, कारण की ती भाजी आहे त्याला पाणी सुटता कामा नये. सॉरी, आवाज झाला थोडा. तर आता पहिलं प्रथम आपण टाकूया लसूण, बारीक चिरलेला लसूण टाकते आहे मी. त्याच्यानंतर लगेच टाकूया आलं, असं बारीक करून घ्यायचं आलं, मग दाताखाली आलं की ते छान लागतं खायला. तर हे परतून घेऊया आपण. हे चांगलं असं परतून झालं ना की लगेच आपल्याला टाकायचा आहे तो कोबी. थोडीशी मिरची टाकली तरी चालते. ही बघा, थोडीशी मिरची घेतली आहे मी. हा आता कोबी टाकून घेऊया आपण. गॅस फुलच ठेवायचा आहे, लक्षात ठेवा. लगेचच आपल्याला किसलेलं गाजर पण टाकावं लागेल. हे 1 मिनिट परतून घ्यायचं. लगेच टाकूया सिमला मिरची.
गॅस तर फुलच आहे. आता आपण टाकूया कांदा पात. आता आपण कांदा पात टाकून घेऊया. तुम्हाला हवं तर तुम्ही याचं प्रमाण वाढवू शकता, कारण मी सिमला मिरची छोट्या छोट्या होत्या 4 घेतलेल्या, पाव किलो गाजर होती. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकावं लागेल थोडंसं काळी मिरी पावडर आणि चवीपुरतं मीठ. थोडीशी कोथिंबीर टाकून घेते वरती. चवीपुरतं मीठ टाकते. हे बघा, एवढी मी काळी मिरी पावडर घेतली आहे, ती टाकूया. आता गॅस फुलच आहे तरी पण असं सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आणि लगेच गॅस बंद करायचा. भाजी आपली झालेली आहे, गॅस काढून घेऊया. हे सारण मतलब मोमोज मधलं जे सारण आहे ते आपलं तयार झालं आहे. गॅस काढून टाकूया आपण. मोमोजसाठी आपल्याला लागेल 2 वाटी मैदा. तर हा बघा, हा मी मैदा घेतला आहे, हा आहे 1 वाटी आणि अशाच प्रकारे मी ही पण दुसरी वाटी भरून घेते. मैदा चांगला चाळून घ्या, मग मैद्यामध्ये काय खराब असेल, घाण कण वगैरे असतील तर आपल्याला समजतात. तर आता हे 2 वाटी मैदा आहे, तर त्याच्यासाठी आता ह्याच्यासाठी आपल्याला टाकावं लागेल थोडंसं मीठ. हे बघा, हे थोडंसं मी मीठ टाकते किंचितवर आणि थोडं तेल टाकावं लागेल. आता आपल्याला हे चोळून घ्यायचं आहे व्यवस्थित असं हाताने, आणि घट्ट असा चपातीच्या पिठापेक्षा घट्ट असा मैदा मळून घ्यावा लागेल पाण्याने. तर मी आता हा मैदा मळून घेते, दाखवते तुम्हाला. हा बघा, हा मैदा मळलेला आहे, घट्ट आहे एकदम. हा मी आता 10 मिनिटं झाकून ठेवते, एका भांड्यामध्ये झाकण लावून ठेवूया आणि नंतर आपण लगेच करायला घेऊया. तर ह्या मैद्यामध्ये आपल्याला 20 ते 25 एवढे मोमोज होऊन जातील. छोट्या छोट्या पुरीपेक्षा थोड्या पातळ आणि छान अशा लाटून घ्यायच्या असतात भरपूर.
आता हे पीठ मळून ठेवलेलं 10-15 मिनिटांसाठी मी ठेवलेलं होतं. तर आता आपण काय करूया, एकसारखी गोळे येण्यासाठी जसं आपण पापड लाटताना करतो ना पीठ, तसं करून घ्यायचं. असं आहे बघा. आणि त्याचे असे आपल्या अंदाजाने छोटे छोटे गोळे करून घ्यायचे.
शनिवारी जाऊया तिकडे भरून जरा ते मोठ्या मोठ्या अरे ती मशीन बघायची आहे, मशीनवरती जमत नाही, ते मोठ्या पेट्या आहेत ना.
हे असे
त्यासाठी आता मग आज पण आता 4 पेट्याचाच माल आहे पण ते
पिठामध्ये बुडवून अशी लाटून घ्यायची.
आरा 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 18 इंचचं लायसन नाही लागत ते मशीनला, 24 पासून लागतं. नाही नाही बंदच झालं.
जास्त करून लांबटच लाटून घ्या, कारण त्याचा आकार जर आपल्याला लांबट असेल ना तर करायला पटकन इझी होतं.
24 पासून तुला भेटेल लायसन. तो कोण फॉरेस्टवाला होता ना, तो कोण तो राजवाडचा कोण फॉरेस्टवाला
आता हे आपलं मिश्रण आहे, थंड झालं आहे व्यवस्थित.
आता पोलिसांनी
आता हे सारण आहे ते असं चमचा घ्यायचा आणि असं थोडं थोडं भरून घ्यायचं.
आता बॅन झालं ना, त्यामुळे लायसन काढून 18 इंचवालेच झाले.
मुलांच्या भुकेसाठी पटकन त्यांना बाहेरचं खाल्ल्यासारखं पण वाटतं आणि आपण घरात केलेल्याचं समाधान पण भेटतं.
18 इंचवाला फॉरेस्टरला बोलला होता, तो पण 18 इंच कापत तुमचा 24 लायसन आहे.
आता हे बघा, ह्या दोन साईड आहेत ना, ह्या साईडचं पहिलं असं प्रेस करून घ्यायचं
ते पण काय जुना लायसन आहे ते, दोन चार वर्ष होते. त्यावेळी लायसन भेटत होतं.
आणि ह्या साईडचं पहिलं, दोन साईड पूर्ण पॅक झाल्या की नंतर ही आहे ती बाजू व्यवस्थित तशीच ठेवायची आणि हा आहे तो ह्या साईडचं फक्त असं फोल्ड करून घ्यायचं आणि इथे स्टिक करायचं.
आता लायसन ओपन नाही करत ना, मागे काहीतरी केस झालेली आहे त्याच्यावर, चालूचे लायसन चालू. तुला किती 13-14 तारीखला बोललो ना, मग 13ला येत असते. बघ कसं कोण केलंय तिथं मग विचारून घे. कशाला अजून काय नाही ना, आल्यानंतर बघ मग. हा तू कर नाही ते तू कर ना, हा तू करून बघ, समजलं.
हा आपला तयार आहे बघा. आता दुसरी एक सोपी पद्धत तुम्हाला मी दाखवते.
ते GST जरा भरून टाक ना जाऊन, नाही तर परत काय ठेवलं ना त्या कामा नाही होणार आपली. मग कसं आहे, आणि त्यांना बघ आता ह्या लोकांना जर टायमावर पैसे नाही दिले तर परत ते मटेरियल उचलतात,
हे असं गोल करून मोदकांसारखं करून घेऊया आपण, जसं मोदक करतो ना तसंच.
असं होतं ना. हो तेच सांगतो तुला. आता बघ ना, आता मला की नाही माल कमी पडतो, अजून त्याच्या 6 पेट्या बनवायच्या, तसं त्याच्यात स्टुडिओवालाच आहे तो.
हे बघा,
त्या पेट्या कशा मोठ्या आहेत ना,
मुलांना काय खायची चव वेगळी लागली ना, असं त्याला मुरगळायचं, मोदकांसारखं असं ठेवायचं नाही.
जुना माल नाही
हे बघा, असं दिसताना पण सेम दिसतो.
क्लिअर नाही झाला तर तसा हलका माल असतो, त्याचा रात्रीपर्यंत पण माल नाही ठेवला.
आणि जर जास्तीचं पीठ असेल तर काढून टाकायचं, कारण मैदा आहे, जास्त नको.
मी तुला काल काय
हे बघा,
हां.
छान शेप आलाय. तर बाकीचे जे आहेत ते मी करून घेते आणि जेव्हा मी स्टीम करायला ठेवणार ना उकडवायला तेव्हा मी तुम्हाला भेटते.
मग ते सगळं होतं, ते सगळं होतं.
दोन साईडने प्रेस करून ही बाजू आहे ती व्यवस्थित अशी फोल्ड मारायची आणि एका साईडने फक्त प्रेस करायचं, ह्या साईडने फोल्ड मारायचं. आला की नाही शेप छान दिसतोय ना. तर अशाच प्रकारे मी बाकीचे पण करून घेते. हे बघा. तर मैत्रिणींनो हे बघा आता माझ्याकडून करून पूर्ण झाले आहे. हे बघा शेप किती छान आले आहेत बघा, सगळे व्यवस्थित आले आहेत. तर मी आता काय करते, स्टीम देण्यासाठी आपल्याला 10 मिनिटं ठेवावं लागेल, म्हणून हे बघा मी या भांड्यामध्ये पाणी ठेवलं आहे. आता हे स्टीमचं भांडं आहे ते वरती ठेवते आणि परफेक्ट बसून असं वरती ठेवायचं आणि काय करायचं, तेल लावून घ्यायचं या भांड्याला. जर तुमच्याकडे पेपर वगैरे असेल तर पेपर पण तुम्ही ठेवू शकता, नसेल जर आपल्याकडे काही तर आपण असं तेल लावायचं, सगळ्या भांड्याला व्यवस्थित लावून घ्यायचं ते असं हाताने, आणि 10 मिनटं फक्त स्टीम देऊन घ्यायचं आहे. बघा व्यवस्थित असं तेल लावून मी हे ठेवून घेते. हे बघा एकमेकाला चिकटून ठेवायचे नाही आहेत, कारण चिकटून ठेवले तर मैदा आहे तो सगळे एकत्र चिकटतील. थोडे मी ह्या साईजचे पण असे केले आहेत मोदकांसारखे.
ती जपान दवरली आयज तुमचे काय आमी शिवाय खायचे.
हे बघा हे ठेवून झाले आता. आता मी 10 मिनिटासाठी झाकण ठेवून घेते वरती. 10 मिनिटं झाल्यानंतर भेटते तुम्हाला. हे बघा आता मी ओपन करून बघते भांडं.
मोमोज आपले तयार आहेत. हे थोडेसे थंड झाले की आपण खायला घेऊया. आता मी याच्यासाठी चटणी बनवली नाहीये की उशीर झाला मला बनवायला म्हणून, तर शेजवान चटणीसोबत हे मी मुलींना माझ्या खायला देते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही मी बनवलेली रेसिपी जर आवडली असेल तर तुम्ही नक्की घरी करून बघा आणि जर माझी केलेली रेसिपी आवडली तर एक लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. तर भेटूया मग नवीन व्हिडिओमध्ये, अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तोपर्यंत माझा तुम्हाला सर्वांना नमस्कार, बाय.